गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये होळी, रंगपंचमी आणि ईदच्या पार्श्वभूमीवर आज पोलिसांनी शहरात रूट मार्च काढला. यावेळी शिवाजीनगर गावभाग आणि शहापूर पोलीस ठाणे, RCB पथक, राज्य राखीव दल आणि होमगार्ड पोलीस ठाण्याचे सर्व कर्मचारी या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. शहरामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा रूट मार्च काढण्यात आला होता. हा रूट मार्च शिवतीर्थ ते जनता बँक चौक ते महात्मा गांधी पुतळा या मुख्य मार्गावरून काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये DYSP Sameer Singh Salve, police निरीक्षक सचिन पाटील, सचिन सूर्यवंशी, त्याचबरोबर महेश चव्हाण यांचा सहभाग होता. शहरामध्ये शांतता राहावी यासाठी या रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. सणासुदीला शहरातून असा रूट मार्च काढला जातो. या रूट मार्चमध्ये पोलीस ठाण्याचे सर्व कर्मचारी, अधिकारी, होमगार्ड उपस्थित होते. इचलकरंजी शहर हे संवेदनशील शहर म्हणून ओळखलं जातं, त्यामुळं प्रत्येक सणांना हा रूट मार्च काढला जातो.
होळी आणि येत्या धुलिवंदनच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहरामध्ये आज इचलकरंजीचे तीनही पोलीस स्टेशन, शिवाजीनगर, गावभाग आणि शहापूर, तसेच ट्रॅफिक ब्रांच, त्यासोबत RCP आणि SRPFची एक कंपनी, या सर्वांच्या सोबत इचलकरंजी शहरातील मुख्य रस्त्यांवर आज पथसंचलन करण्यात आलेलं आहे. गेल्या वर्षीच्या काही धुळवडीच्या दिवशी झालेल्या घटना, ज्यामध्ये रस्त्यावर अडवणूक करून गाड्यांची तोडफोड करणे, त्यांच्याकडे पैसे मागणे, असे जे प्रकार घडलेले होते ते घडू नयेत याची पोलीस विभागातर्फे पूर्णपणे खबरदारी घेण्यात येत आहे. उद्या धुळवडीच्या दिवशी सर्व इचलकरंजीच्या नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा कोणत्याही प्रकारच्या अप्रिय घटना आपण करू नयेत आणि योग्य तो पोलिसांचा बंदोबस्त उद्या पहाटेपासूनच शहरामध्ये लावण्यात आलेला आहे. सर्वांनी कायद्याचं पालन करून धुळीवंदन योग्यपणे साजरे करावेत, सर्व धर्मियांच्या भावनांचा आदर करावा आणि कोणतीही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घ्यावी. धन्यवाद.